तान्ह्या बाळासाठी आईचं दूध किती गरजेचं असतं हे वेगळं सांगायची गरज नाही. अनेकदा आई आजारी असेल किंवा कुठल्याही कारणाने ती बाळाला दूध पाजू शकत नसेल तर अशा वेळी बाळासाठी दूध मिल्क बँकेतून आणलं जातं. सरकारी हॉस्पिटल्समध्ये ह्युमन ब्रेस्ट मिल्क मोफत उपलब्ध होतं, पण अनेक संस्थांकडून हे मातेचं अतिरिक्त दूध घेऊन गरजूंना विकलं जात आहे. आईच्या दुधाची अवैध विक्री करण्याचा काळाबाजार सुरू असल्याचे प्रकार घडताना दिसत आहेत. अशा प्रकारच्या घटना समोर आल्याने आता आईच्या दुधाच्या अवैध विक्रीबाबत देशातल्या खाद्य सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजे FSSAI याबाबत आता कठोर भूमिका घ्यायचं ठरवलंय. मातेच्या दुधाची थेट किंवा त्यावर प्रक्रिया करून इतर उत्पादनांच्या विक्रीची परवानगी देता येणार नाही असं प्राधिकरणानं स्पष्ट केलंय. असं करताना कोणी आढळलं तर कठोर कारवाईचा इशारा सुद्धा प्राधिकरणाकडून देण्यात आलाय. प्राधिकरणाने या संदर्भात एक परिपत्रक जारी केले. त्यात त्यांनी म्हटलंय की अन्न सुरक्षा आणि दर्जा अधिनियमानुसार मातेच्या दुधाच्या विक्रीला परवानगी देता येणार नाही. काही सोसायट्या आणि इतर ठिकाणी आईचं दूध आणि त्यापासून बनवलेल्या उत्पादनांची बेकायदा विक्री होत असल्याच्या तक्रारी मिळाल्यात, पण असं करणं पूर्णपणे प्रतिबंधित आहे असं आम्ही स्पष्ट करतोय. राज्य आणि केंद्र सरकारमधील काही संस्था मातेच्या दुधाची विक्री करण्यासाठी परवाने देत असल्याचं आढळलंय, पण त्यांनी असे परवाने द्यायला नकार द्यावा. कुठल्याही फूड ऑपरेटरला परवाना किंवा नोंदणी देऊ नका असंही प्राधिकरणाकडून स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे आईच्या व्यतिरिक्त दुसऱ्या महिलेचं दूध बाळाला फक्त गरज असेल तेव्हाच देता येतं, म्हणजे दान करता येतं. महिलेनं स्वेच्छेनं दूध दान केलं असेल तरच ते देता येतं. बाळाच्या आईची प्रकृती खराब असेल किंवा इतर आपत्कालीन परिस्थिती ओढवलेली असेल तर अशा वेळीच दुधाचं दान करता येतं, पण त्याची विक्री करता येत नाही असं प्राधिकरणाकडून आता स्पष्ट केलं गेलंय. त्यामुळे प्राधिकरणाच्या या निर्णयामुळे आता यानंतर या प्रक्रियेमध्ये अधिक ट्रान्सपरन्सी येईल अशी आपण आशा नक्कीच करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.